आपले सगळे पोर येत आहे.
आणि आपण केलं पाहिजे हे. आपण तरी भारी बोलू गण्याकडे माहिती शे. आपल्याकडे कला शे.
माहितीचा भंडार आहे आपल्याकडे.
कला शे सनी देओल शे आपल्याकडे.
होय.
तू गोप्रो तू गो गोप्रो ना खर्च कर.
सुनील शेट्टी शे. अमरीश पुरी शे. हा?
नाना पाटेकर शे.
नाना पाटेकर शे.
मकर नानाच पुरेशे.
निळू फुले शे. त्यानाकडे घे ना कॅमेरा. हाऊस तो.
हाऊस तो.
ही आतापर्यंत जी आम्ही उपमा दिली तो हाच आहे मनुष्य.
देवानंद आहे.
हाच तो राजेश खन्ना.
हे पुष्पा
I hate
नाही
आणि जो शूटिंग काढतोय तो आमचा मुखिया.
मार्वलचा आणि डीसीचा
डीसीचा ब्लॅक नाही नाही मार्वलचा black panther Wakanda forever
फ्लॅश वकांडासूर
ओय! तुम मेरी बेइज्जती कर रहे हो.
हा?
बापू कोणता सनी देओल दिशी राहिला काय माहिती
ब्लॉग बनी जाईल आता.
हा?
कोणता सनी देओल दिशी राहिला
मी बॉर्डर ना शिरे पगडीऐवजी पटक बांधी गेली.
नाही तू कोणची माहिती का?
हा?
तो अक्षय कुमार पिक्चर नाही काय म्हणता तू?
कोणता?
तू दाढी बिडी नाही का त्याले?
इससे पहले की
तो पंजाबी रास पाय.
सिंग is king
Singh
नाही रे.
कोणता?
टुंग टुंग मेरी ए मिट्टी कोणता तू गाण्याशिवाय हा नाही रे.
राणीगंज.
राणीगंजचा तो हा होता.
राणीगंज ना मा गंज मा बी हौस ना.
केसरी
केसरी.
केसरी. तू केसरी ना देखाय ना देखाय राहिला हिरो.
केसरी ना?
पुढे ऐकी घेतला तुम्ही.
अरे ओ चेंबडी ना. बड्या बड्या बाता आणि गाड खायला.
थांबा रे थांबा रे.
ए नाही रे थांबा चल.
आज या ठिकाणी आपण सर्व मित्र ज्या पद्धतीने जमलेलो आहोत
साल्हेर ट्रेकिंगसाठी श्री
श्री
आकाश मुकुंद शेवाळे
आकाश भाऊ
यांच्या अध्यक्षतेखाली.
मयूर
मयूर भाऊ
सोनवणे आणि भूषण भांबरे
निकम
निकम निकम.
निकम आणि मी स्वतः भाऊ. माझं नाव लिराज.
लिराचा अर्थ आहे
नाही रे लिराज उपर.
प्र
उफर.
हा.
लिराज म्हणजे लीलाधर रामदास जाधव.
लिराज रामदास जाधव. तर आपण साल्हेर किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजापर्यंत पोहोचलो आहोत. स्वर्गाच्या दरवाजापासून एक दरवाजा दूर आहोत फक्त.
दूर अजून. एक टप्पा
फक्त.
फक्त अजून एक टप्पा आणि स्वर्गसुख.
स्वर्गात जाऊन आम्हाला घरून आणलेले.
खिचडीचा आनंद घ्यायचा आहे.
आनंद घ्यायचा आहे. आणि हा तुम्हाला जो समोर दिसतोय याला सालोटा किल्ला असं नाव आहे.
तो किल्ला नसून त्याला किल्ला नाव पडलेलं आहे पण तो डोंगर आहे असं भूगोल तज्ञ भूगोल तज्ञ मयूर सोनवणे.
विकिपीडिया उर्फ उप्र
उफ्र
उप्र उप्र फ्लॅश
विकिपीडिया
विकिपीडिया गणू फास्टर दादा.
DC
पिकीविडिया सॉरी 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 पिकीविडिया
आमचे
Wikipedia
मायक्रो
वकांडाचे अध्यक्ष
ब्लॅक पॅन्थर
गणूदादा फास्टर
उप्र
Ganudada
यांनी आता रेकॉर्डिंग बंद करावी आणि निसर्गाचा
लोभ घ्यावा आनंद
आस्वाद घ्यावा
लाभ घ्यावा.
घ्यावा
सह्याद्रीच्या कुशीत.
आपल्या मेडिकलची ॲड करू इच्छित इच्छिता तर सांगा.
नाही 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 नाही.
सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधील एक किल्ला साल्हेर या
स सह्याद्री सात माळा अजिंठा डोंगररांगामधली.
सॉरी विकिपीडिया चुकलं.
आम्ही आमचे शब्द मागे घेतो. तसेच पिकीविडियाच्या नुसार सात पर्वत काय?
सह्याद्रीचा कडा श्वास रोखुनी खडा.
खडा.
धन्यवाद.
जय हिंद जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र गनू इससे पहले कि मैं तुम्हें गद्दार करार करके गोली मार दूं दबाओ जाए यहाँ से।
ठीक आहे.